नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनानंतर ओबीसी मतपेढी भाजपला राखता आली. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडे झुकलेली मतपेढी विधानसभेत पुन्हा भाजपने ओढून घेतल्यानंतर काँग्रेसला समन्वयाची भूमिका घेणे अपरिहार्य होते. नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मस्साजोग येथून सुरू केलेल्या सद्भावना यात्रेमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांना बीड जिल्ह्यात नवा कार्यक्रम मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवस जिल्हा पातळीवर काँग्रेस कार्यकर्त्यांना कार्यक्रमच नसल्याचं चित्र दिसून येत होतं, पण केवळ कमळ आणि घड्याळ हे दोनच झेंडे पाहणाऱ्या बीड जिल्ह्यात भारत जोडो यात्रेसारखे वातावरण निर्माण करण्यास काँग्रेसला यश आल्याचं चित्र दिसून येत आहे. एकीकडं समाजाची अस्वस्थता वाढलेली आहे, कारण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे चित्र वंजारा आणि मराठा यामध्ये जी स्पर्धा लागलेली आहे, अंजली दमानिया ज्या पद्धतीने भूमिका मांडत आहेत, सुरेश धस ज्या पद्धतीने भूमिका मांडत आहेत, या सर्व पार्श्वभूमीवर या आंदोलनाला मनोज जरांगे यांनी हाती घेतलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाची सर्वाधिक पडसाद बीड जिल्ह्यातच उमटले होते. नेकनूर सारख्या भागामध्ये जाती व्यक्तीमध्ये तर सामान खरेदीवर बहिष्कार टाकण्या इतपत मजल गेलेली होती. पुढे हे वातावरण काहीसे निवळले, मात्र मराठा विरुद्ध वंजारी असे चित्र गावोगावी निर्माण झालेलं होतं. लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये जातीय ध्रुवीकरणामुळे निर्माण झालेली दरी वाढतच होती. यास हस्तक्षेप करून सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची गरज होती. यासाठी प्रशासनाला पुढाकार घ्यावा लागला. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पोलीस दलातून आडनावे बाद करण्याचा निर्णय घेतला. अंदमानामध्ये अशाच पद्धतीने आडनावं बाद केलेली आहेत का, तर जाती अंताशिवाय मातीचा विचार होणार नाही आणि खऱ्या अर्थाने संविधानाला अभिप्रेत असणारा मानवी कर्तृत्वाचा मापदंड घेऊन लोकांना काम देण्याचा प्रकार होणार नाही आणि जाती धर्माचेच मुद्दे चालू राहिले तर सोशल जस्टिस समाजामध्ये दिसणार नाही, कायद्याचं राज्य असणार नाही. ह्या सगळ्या भीती वर्तवलेल्या होत्या आणि त्याचा उच्च कळस म्हणजे ही बीडमधली परिस्थिती आहे. आणि मग यावर हे एक सकारात्मक आशेचं किरण म्हणजे सूर्य मावळतीला गेल्यानंतर एखादी पंक्ती धिटाईने समोर यावी आणि हा अंधार दूर करतो म्हणावी असा काहीसा आहे असं मला वाटतंय. कारण आडनावे बाद करण्याचा निर्णय पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी घेतला. अगदी पोलीस ठाण्यातील व्यक्तीची आडनावे पुसण्यात आली. प्रशासन जातीचा विचार करत नाही असा संदेश गेला. मात्र समाजातील जातीय जळमटे बाजूला करण्यासाठी काँग्रेसने पुढाकार घेण्याचा कार्यक्रम जणू आखलेला आहे या सद्भावना यात्रेतून. मस्साजोग ते बीड या यात्रेस काल शनिवारी सुरुवात करण्यात आली. मात्र या यात्रेच्या सुरुवातीच्या टप्प्यात जुने बडे नेते काही सहभागी झाले नाहीत. खासदार रजनीताई पाटील, अतुल लोंढे ही मंडळी पदयात्रेत होती. याशिवाय दत्ता बारगजे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्तेही यात्रेत सहभागी झाल्याने वातावरण निवळण्यास मदत होईल असे मानले जात आहे. बारगजे यांनी मस्साजोग येथे 26 जानेवारी रोजी ध्वजारोहण केलेलं होतं. त्यांचा सकारात्मक परिणाम दिसून आला. तणाव कमी करताना तिरंगा उंचावला जात असल्याने काँग्रेसच्या सद्भावनेच्या हेतूवरही कोणी आक्षेप घेतलेला नाही आणि म्हणून हा एक आशेचा किरण आहे असं आपल्याला वाटते आहे. या यात्रेत मराठवाड्यातील अनेकांना सहभागी करून घेतल्याने काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते कामाला लागल्याचं चित्र दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण मिळत नसल्याचा राग आणि भाजप नेत्याविषयी असणारा रोष व्यक्त करत मतदार काँग्रेसकडे झुकला होता. विधानसभेत तो पुन्हा भाजपच्या बाजूने वळला. मात्र मतपेढी घडविण्यासाठी घटनात्मक कार्यक्रम एवढे दिवस नव्हते. सद्भावना यात्रेमुळं भारत जोडो नंतर काँग्रेस रस्त्यावर उतरत असल्याचा संदेश गेलेला आहे आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम बीड जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. याचा जर सकारात्मक परिणाम झाला, खरंच ही सगळी जी लोकं आहेत त्यांनी अशा पद्धतीने जातीय सलोखा निर्माण केला, कारण जातीय सलोख्याची फार गरज आहे. कारण अशा पद्धतीने झुंडी झुंडीतून जर राजकारण व्हायला लागलं आणि संतोष देशमुखची हत्या एका गुन्हेगाराने केली अशा पद्धतीने न पाहता तो मराठा आहे आणि त्याला मारणारे वंजारा आहेत आणि म्हणून त्याच्या सपोर्टमध्ये हे आंदोलन निघाले, याच्या सपोर्टमध्ये आंदोलन निघाली. त्याचा तपास करणाऱ्या यंत्रणेवर सुद्धा बिंदू नामावलीतून प्रश्न उपस्थित केला गेला. तो कोण्या जातीचा आहे, काय करतो, इथपर्यंत ते पाहिलं गेला. आणि यातून आपल्या असं लक्षात येते की सामाजिक अस्वस्थतेची खतखत ही दिवसेंदिवस वाढत गेलेली आहे. आणि आता तर आपण पाहतो की धनंजय मुंडे यांनी राजीनामा जरी दिला असला तरी या खंडणीमध्ये मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडाशिवाय यांचं पान हालत नव्हतं आणि म्हणून वाल्मिक कराड सह आरोपी म्हणून धनंजय मुंडेंना करता यावं म्हणून त्यांची सातपुड्यातली बैठक किंवा त्यांनी त्यांचं कार्यालय खंडणी कोणापर्यंत जात होती, ही सगळी प्रश्न जर पाहिली तर या आरोपामध्ये धनंजय मुंडे सुद्धा येतात की काय, अशी सगळी स्थिती आहे. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सद्भावना यात्रेचं महत्त्व आपल्या लक्षात येते की जातीय तेढ निर्माण करायची असतील, कारण जाती अंताशिवाय जर संवैधानिक विकास नसेल तर आपण हा प्रश्न लक्षात घेतला पाहिजे. आणि त्या दिशेने काँग्रेसने दिलेला हा जो कार्यक्रम आहे तो एक आशेचं किरण आपल्याला वाटतो आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.